नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 12, 13 आणि 14 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात मध्यम हलका देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितला आहे. मग चला तर जाणून घ्या पुन्हा अंदाज सविस्तर. 12, 13 आणि 14 ऑगस्ट 2025 या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. 12 आणि 13 ऑगस्ट 2025 या तारखेला कमी दाबाचे क्षेत्र तीव्र होऊन भारताच्या पूर्वेकडून महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तसेच अरबी समुद्रात निर्माण झालेले दमट आणि उष्ण वारे, ह्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण असल्यामुळे हे वारे बंगालच्या उपसागराकडे जात आहे. त्यामुळेच बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात मुसळधार पाऊस, काही भागात अतिवृष्टी, काही भागात मध्यम पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह 12, 13 आणि 14 ऑगस्ट 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीकडे जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाच्या उत्तर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्वेकडे पावसाचा जोर जास्त राहील. हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळेल. भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायपूर, कोरबा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे विदर्भ आणि मराठवाडा या भागाकडे पावसाचा जोर जास्त राहील आणि कोकण किनारपट्टीच्या दक्षिणेकडे जोर जास्त राहील आणि इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोला, रांजेगाव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, देवरी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, अस्वली, कंधारी, मंगोळी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी, अकोला इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती पाचगाव, नागपूर, हिंगणा, धामणा, डोरली, कमलेश्वर जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, गोटी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरी, सावरनेर, बडेगाव, विचवा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती बघितली असता चारपैकी चिमूर, ब्रह्मपुरीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वरोरा, भद्रावती, मोरली, कुटवाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणीकारलाही जोरदार स्वरूपात राहील. चंद्रपूर, बल्लापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूर या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसे पुढील 3 दिवसात गडचिरोली जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोर जास्त बघायला मिळणार आहे. दिघुरी, किमटी, मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्कासा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोल, सावली, चामोर्शी, गोटलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजला मध्यम स्वरूपात राहील. गिरवाडा, पराकोटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. एटापल्लीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भामरागड, पासेवाडा, सुंदरा आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज घेतला असता पांडगौडा, परवा, पेंढारी, गोमोत्री, धनोरा, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच महागाव, मोरलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामोडा, कलाम, राळेगाव, दुर्ग, पिंपरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट तसेच राळेगाव, दुर्गपिंपरी, देवळी, कोल्हापूर, वर्धा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, बारबडीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरवी, वडोणा, लाडगड, धोतीवाडा, पुरीकोकटे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, पुलगाव आणि बाबुलगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. नांदगाव, खंडेश्वर हलका मध्यम राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे इकडे मध्यम हलका राहील. बडनेरा, अमरावती, मोझरीला हलका मध्यम राहील.
तळेगाव, आष्टी, कर्जना मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्रह्मणथडी, चिखलदरा इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका पाऊस राहील आणि अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जमत, पलसी, तेलरा, अंद्रुणा, पातोडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच दासराखेड, मलकापूरला हलका पाऊस राहील आणि अडोर बुद्रुक, दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. पिंपरीगावली, मोटाला, गिरडा, बुलढाणा मध्यम हलका राहील. केलवट, चिखली, अहमदपूर, कुदनापूरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, कुदनापूर, मेहकरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता भापूर, रिताट, रिसोद, लोणी लोणार, बीबी मेहकरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सापतगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पुढील 3 दिवसात हिंगोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इनापूर, मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे तमसा, आडगाव, उमरखेडला मध्यम स्वरूपात राहील. ढाकणी, मोरचुंदी, किनवट, हिमायतनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवानी जेवलीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भोकर, तमसा, अद्रापूर, मुखेड, बसमतपूर्णा मध्यम स्वरूपात राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे पावसाची स्थिती मुखेड, कवठा, नरशिला जोरदार स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, कंधारलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगाखेड, पालम, परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरी इकडे मुसळधार पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मुरकी तसेच रावणकोळा, हणेगाव, जाकात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. औराद शाहजनीला मध्यम स्वरूपात राहील आणि भाटंची किल्लांनी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीरंतपाललाही मध्यम स्वरूपात राहील. किंतोट, औसा, कोंड, मुरुड तसेच रेणापूर, बोकडा, लातूर रोड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. नलदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी इकडे हलका मध्यम राहील. तुळजापूर, कामेगाव, बिमली, धाराशिव, वरबंग, पाणेगाव, वर्षलाई मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरकडा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, बर्दापूर, राणीसोगाव, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
वडवणी, तळेगाव, माजलगाव, शिरसोल, सोनपेठलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, भालगाव, जांभळीला मध्यम स्वरूपात राहील. गेवराई, उमापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, अंशोटा, तानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड, अंबड, पानवाडी, परतूरलाही मध्यम स्वरूपात राहील. गुलामांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. देऊळगावराजा, दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडे जोर जास्त राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूर मध्यम स्वरूपात राहील. भक्तापूर, देगावणे, पैठण आणि लिंबेजळगाव, गंगापूर, बनास, नेवासा, वडोलबर्बा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरीला हलका मध्यम राहील. एलकुपा, देवगाव तसेच कन्नड, हतनूर, सायगवन, पिशोर, फुलंब्री मध्यम पावसाचा अंदाज आहे. चाळीसगावलाही मध्यम स्वरूपात राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी राहील. भडगाव, पाचोरा, पौड, जामनेर, बोर्ड मध्यम हलका राहील. जळगाव, भुसावळ, धरणगाव, एरंडोल हलका राहील. चोपडा, आवाड, आडगाव, हिरापुरा या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि धुळे जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. धुळे, अंजंग, नऊवारी, कापडणे हलका मध्यम राहील. चिमठाणे, नांदराणे, होडी, साले तसेच वाडीवेकी, सांगवी, सोले हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे चिंचखेड, साक्री, बॅड, पिंपळनेर हलक्या सरींचा अंदाज राहील. डोमकाई, टिटाणे, अंजाले, रनाला, खरपाली, शहादा, धनोरा या भागात हलका पाऊस राहील. नवापूर, विसरवाडी, अंमली मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुढील 3 दिवसामध्ये नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज ताराबाद, नामपूर, सटाणा, अंजंग हलका मध्यम पाऊस राहील. चिंचवे, अंजाले, अरबी, बोकरूड, शेरळ, मिउंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कळवण, देवळा, सौदाने, वणी, डोडांबे, चांदवाडले हलका पाऊस राहील आणि जोपूल, वणीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, ममदापूर, बारमलाई हलका मध्यम पाऊस राहील. नामपूर, मानसाखरे, निमगाव, सिन्नर, मंजूर तसेच सिन्नर आणि नांदूर शिंगोटे, तिरडी डुबरे हलक्या सरींचा अंदाज आहे. नाशिक, लाडाच्या शेवगा जोरदार पावसाचा अंदाज राहील. जोर मोकळा त्र्यंबकलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वणी डोंबे आणि तिरडी डुबरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा, खोटाले तसेच उंबरपाडा, पिलवी, शहापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घोटमाल, वाडा, कुडन, मन्नोर, पालघर, बोईसर, सपाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, खडवाली, उंबरपाडा, पिलवी मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओमडी, ख्रिस्तीवाडा, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, बदलापूर, मुंबई, उरणलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच शिवाली, वैशाखरे, मुरबाड, आंबेगाव, पेठ, नरेलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसरलाई मध्यम स्वरूपात राहील. चोंडी, अलिबाग, पेण, पेंझारी या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कामशेतलाई मध्यम स्वरूपात राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज हा.
उत्तर भागात जोर कमी राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, वावी, नांदूर शिंगोटे, केलवड शिर्डी या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. श्रीरामपूर तालुकाबंद, देवळी प्रवरा, आश्वी, वरवंडी, घारगाव मांडवे हलका पाऊस राहील. तसेच बनास नेवासा, वडोलवडवा आणि वांबोरी, धनगरवाडी, शिरळ, भगूर पातळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आलिहाने, टाकळी डोकेश्वर, अळकुटी हलक्या सरींचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगावलाही हलका पाऊस राहील. भगूर पातळी, जांभळी, भालगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, बेटकेवाडी मध्यम हलक्या स्वरूपात राहील. मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडा, मंचर, पाबल, मलटण, कवठे, भांबर्डे, शिक्रापूर, आळंदी हलक्या सरींचा अंदाज राहील. पुणे, सुजगाव, लोणी काळभोर, दायरीला हलका मध्यम राहील. सासवड, जेजुरी, मारगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंड, कर्जत, कुलधरण इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिवटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबेकळवण मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मारगाव, जेजुरीला हलका पाऊस राहील. तसेच कर्जत, राशीन, करमाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, भिगवण रोड, कोंडे, तसेच परांडा मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरन, बेमले, टेंभुर्णी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरणगाव, करकंब, शेतपल, मोल तसेच वडोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, म्हैसरस, बेलापूर, भालवानी, पंढरपूर, महूद बुद्रुक, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. कुरुळवेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. गेडी, चिनके, सांगोळे, दिघाची इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. म्हसवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये लाटे, फलटण, बराड, बारामती, लोणाद, खंडाळा, अद्राकी हलका मध्यम राहील. मोल, निंदाल, देवाडी, सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, पुसेवली, औंध, मायणीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. उमराज, कराड, कडेगाव, विटा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. नरसिंहपूर, इस्लामपूर, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. देसिंग, कोची, नागज, दागलपूर, जळकाटी, किरंगी, आडाली, तेलसंग, कानामडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगावला जोरदार स्वरूपात राहील. सल्लगा, शिरकोपी, कुडाची, रायबक, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगीला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, कापसी, गारगोटी, मुरगुड, जैनवाडी, कागल, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडी, सरवाट, वसटपोट, चाकदेव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घोगरे, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे कलसीत, पाजपंढरी, मंडणगड, देवळी तसेच दहागाव, दापोली या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गुहागर, मार्गाव तांबे, हेडवी, मुलगुंडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. संगमनेर, बेलकर, साक्रपा, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर जोरदार स्वरूपात राहील.
रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ, राजापूर, विजयदुर्ग मध्यम पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैगणी, पुईपका असेल, कडेगाव, पटेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. मापण, कुडल, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, चांदगडलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पारसेम, अरस, मपासा, बिचोलियम, अंजुनियम, गोवा राज्याचा परिसर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याकडे बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुसकोडे, रिवणा, जागवी या भागातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.